शेतकरी मित्रांनो नमस्कार. shidkala सोलर आहे 5 HPचं. सोया सिस्टीम सनसूट solar controller आहे. ह्याला रोटोसॉलची मोटर येते. 5 HPचं स्ट्रक्चर आहे. 5 HPला 9 प्लेट येतात. Innovation green energy private limited plate येतात. 5 HP solar आपण हा बोरवरती बसलेला आहे. 500 फुटापर्यंत सोडले. 1.5 इंची कॉलम पाईप आपण या शेतकऱ्यांनी आता सोडलेलं आहे. पाण्याचा प्रेशर तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
सिध्दकला सोलर पंप हा मोबाईलवरती चालू बंद होत नाही आहे.
1.5 इंची कॉलम पाईपवरती सोडलेली आहे मोटर.
शेतकऱ्यांना माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवासोबत व्हिडिओ शेअर करा. लवकर भेटूयात नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.